भावेश धोणे लावले ना. गुड मॉर्निंग गाईस, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईस, तिथं हंडी लावलेले आहे, तयार बियार करून ठेवले आहे बघ. आणि ते टी शर्ट वाटा घेतलं ना. जा. पटापट या, पटापट या, टी शर्ट भेटायला.
चल ना माझं काय मग ऐका ना काही.
हा टी शर्ट पाहिजे का? टी शर्ट जा ना लवकर, ते बघ.
मग काय? सांग 42 सांग लवकर पटकन.
जा ना, मी ब्लॉग यार, ब्लॉग घेऊ का नको? भांडणं होतील. दीदी तेच दीदी ए नका ए, तिला आवाज दे. तुला सायकल भेटणार आहे माहिती आहे का? मग तुला खोटा वाटतं. तुला पाहिजे ना सायकल? हा मग ही बघ, ही पण तुला, ती पण तुला, सगळ्या तुझ्याच अंड्यात, तुला पोळाच्या. हा. एक लाईक बना दूंगा तेरे लिए. यार तुम्ही नाचायला पाहिजे होता गाणी. हा नको पाडू पाया, नको पाडू ना रे, नंतर पड. तुला कसं वाटतं?
चांगला आम्ही गोविंदा.
भावाला बोल काहीतरी एक.
अरे तो मेंटल, त्याला काय ऐकतात?
ओ my God, Bhavesh, Bhavesh Dhone आपला रील स्टार. हा कुठं?
ए लवकर लावा रे, ए लवकर लावा. ए चल ना, ए विघ्नेश चल ना लवकर, चल ना. तू कुठे आहे? चल लवकर. डुगू बोल नको डुगू. ए लागले लागले. माझ्या सपोर्टला माझ्या, व्हेरी गुड. पोरा सपोर्ट कर राहतात. ए साईडला ना माझी काय आहे. महेश कोणकर चढलेला आहे वरती.
बाबू पुढे
ए उभा राहा, उभा राहा, ए उभा राहा, थोडा थोडा उभा राहा. ए एक नंबर झाला. ए तीन चार लागले. यो त्याचा भाऊ वरड दादाला, वरड वरड दादाला. आहा आहा. काय तीन चार लावले. ए जवळ
हे चप्पल घे.
ए जवळ आहे ना, जवळ आहे, जवळ. बली की जय.
मला वाटतं बाबू पडल.
कोण चढणार आहे?
आता डुगू बघ, उलट्या वाटायला लागतील.
इथे एकटा एकटा खातो ना, आम्हाला बोलवत पण नाही बघा.
ए फोडता का फोडा नाही चाललो.
ना रुपये ना.
Hello hello check hello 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 check hello.
hello. जय बजरंग बली नांदिवली कोळीवाडा हे 7 थराची सलामी देत आहे.
Hello check.
जय बली Bajrang Bali Nandivali Koliwada.
Hello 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 check hello.
7 थराची देत आहे ते.
हॅलो साऊंड दादा.
7 थराची यशस्वी अशी सलामी देण्याकरिता सज्ज झालेला आहे गोविंदा पथक.
Hello hello check. Hello hello check.
1 2 3 4 आणि 5व्या थराची त्यांची तयारी चालू आहे.
Hello hello check. Hello check.
अतिशय उत्साहात, अतिशय उत्साहामध्ये हे
Hello check. Hello hello check. Hello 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 check. Hello check. Hello hello check. Hello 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 check.
Hello hello
Hello hello check.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या पथकासाठी.
Hello check.
अरे बोल बजरंग.
2,000 अजून वाढवून यांना मानधन मिळत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जय बजरंगबली गोविंद पथक कोळीवाडा. अरे बोल बजरंग. सुंदर असे जय बजरंग गोविंद पथक.
आरामशीर लागतील पाच तर. माझा कसा वाटला? अरे का लागलेला आहे.
लागलं का नाही आपलं साथ?
आयुष्य आहे का तिचा आई व्हिडिओ घ्यायला मला मग भाई आपण आहे तर सगळं आहे. बघू आता. भाई एक नंबर. या या. त्या तिसगावची अंडी पडत नाही मानाची. ए लवकर लावा रे. ए माझे पोरा चला पुढं. अरे
सर्वे पट्टा माझा.
निखिल भावा बर्थडे. ए लवकर लाव ना यार. चार चार. भाई आपला काय कमी आहे का आपण पण? भाई डोळे लावले ना. हो. ती चार चार भाऊ. आणि काही तुम्हाला जमलं नाही म्हणजे ब्लॉग घ्यायला, मी आता ब्लॉग चालू केले. आता बघू ती चार चारांचे अंडे. माझा मोबाईल राहिला घरी, संख्याच्या मोबाईल मध्ये शूट करतोय, समजून घ्या काही. भाई happy birthday. I am fine. पिंट्याला phone आले.
आजा भाऊ. लागले भेटतो काही तुम्हाला आता. आता पटापट लागले. तिथं पण आहे बघा. ए, लवकर लावा रे. बाई. ओ भाई, सात लावले.
कॉंग्रॅच्युलेशन, 3 दिवसाच्या प्रॅक्टिस मध्ये तुम्ही सात लावले.
मग आयुष्य आहे का?
काय बोलत
काहीच दोन हात, दोन हात. जय. आता चला फोडायला दुसरीकडे. काहीच भेटली ना भाई, भेटली अक्कानी. ऐ! गाडी कुठे लावली आपली? असं पुढे लावतो आपण आत. चला. ए जिप्पू, पुढे पुढे पुढे.
ए लावग्या काय मुलं काढलं.
आपल्या सोबत हा ब्रो आहे आपला. ब्रो, 7 तर लागलेलं आहे.
आता आपण 7 तर लावलेले आहेत कडक. आता आपण चाललोय विजयनगरला. आता तिथं किती अंडे भेटतात आपल्याला.
आता पोहोचलो बघ, समोरच आहे, समोरच आहे. ही बघा, हा डीजे. त्याला काहीच आता बंद करतो, नाही कॉपीराईट लागेल आपल्याला.
करू शकते ना? खूप लांब वाटते. हा, फोडणार ना?
नाही पोटणार,
ओके, बरं.
नाही पोटणार आम्ही.
Thank you, thank you, enjoy.
ए पटापट.
आपल्या समोर जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली कोळीवाडा संदीप ढोणे हे 5 तर लावतील.
विविध संस्कृती आणि परंपरांचा महान भारत एकाच धाग्याने बांधला जातो आणि तो धागा म्हणजे आपलं रक्षण करणाऱ्या वीर जवानांप्रती आपल्या मनात असलेला आदर आणि प्रेम. ही कथा आहे एक बंधनची, डोंबिवलीच्या वे टू कॉज फाउंडेशनची, जे आता आपलं 18वं वर्ष साजरं करत आहे. यावर्षी आम्ही महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा डोंबिवलीचे आमदार नामदार रवींद्र चव्हाण तसेच डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांचं आमचे समर्थक भागीदार म्हणून अभिमानाने स्वागत करतो.
तुम्ही सगळे बाजूला ना, या गोष्टी
आपली पुढची शेड्यूलमधून वेळ काढून नामदार रवींद्र चव्हाण हे देव, देश आणि धर्माच्या कार्यामध्ये सतत अग्रेसर असतात. त्यांचं आम्हाला लाभलेलं समर्थन आणि सहकार्य लाख मोलाचं आहे. आणि Rotaract Club of Pune City तसेच Rotaract Club of Falcon Youth हे आमचे होस्ट क्लब आहे. एक बंधन हा फक्त कार्यक्रम नाही, तर नागरिक आणि सैनिकांमधील अतूट बंधन साजरं करणारा एक भावनिक उपक्रम आहे. गेल्या 18 वर्षांपासून.
भारत माता की वंदे.
मातरम.
जेडी ग्रुप गोविंदा पथक यांचा गोविंदा श्रीकांत वाकोडे यांनी.
अरे तुम्हीच बोलताय, ज्यांच्या साड्या आहेत त्या बोलतच नाही. गुलाबी साडी अन. थांबा, आता चॅलेंज, फक्त लेडीज लोक बोलतील. गुलाबी साडी अन. काही नाही तुमचा आवाज, फक्त भांडताना आवाज निघतो. आता आवाज बघा बाबू भाई, मर्दांचा आवाज. गुलाबी साडी अन, गुलाबी साडी अन, दिसते मैं भारी राजा. मला संजू राठोड झाल्याचा फील झाला आता, पण तो येईल थोड्या वेळात. इकडे मनोरा बघूया आपण. केतन दादांचं आगमन झालंय. दादा जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. ज्यांच्या आवाजात, ज्यांच्या गाण्यात आई एकविरा मातेचं दर्शन आम्हाला होतंय, ते केतन दादा या ठिकाणी आलेत. केतन आमचा लाडका भाऊस, welcome. मागच्या वर्षी पण या ठिकाणी आला, या वर्षी पण आलाय. दादा स्वागत आहे तुझं. 1 2 3 4 5 6 7 थर लागतायत, पाहूया. वा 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 वा, लागलंय सेटअप मस्त.